नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर, माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आता संध्याकाळचे सव्वा सात वाजलेत. ही बस आता बंद पडली, खेड दापोली. तर त्या पॅसेंजरला बाकीच्या आता ह्या दुसऱ्या लालपरीमध्ये बसवत आहेत. हे बघा, आता पॅसेंजर सगळे खाली उतरले होते. गाड्या अशा सारख्या बंद पडल्या तर प्रवासी प्रवास कसा करणार? हे बघा, आता माझ्या सर्व्हिसिंग सेंटरच्या समोरच गाडी बंद पडली. बस या अशा सारख्या बंद पडत राहिल्या तर प्रवाशांचा आणि ड्रायव्हर कंडक्टरांना पण धोका आहे ना. तर लवकरात लवकर गाड्या चांगल्या दुरुस्त करा. खेड दापोली गाडी ना?
खेड दापोली नुसतं वास मारायला बघा आतमध्ये.
आतमध्ये वास मारतोय.
हा,
काय झालं तिला?
तिला स्पीडच हे ना गेली. इथं चढावर आहे नाही, चढावर होईच ना गेली.
स्पीड घेत नाही. हा, काय बोलताय?
आणि पुढे घेता गेल्यावर मग काय होईल? एखादा
होय, ते पण आहे. आमच्या दस्तुरीलाच बंद पडली ती आणि माझ्या सर्व्हिसिंग सेंटरच्या समोरच. काय हो,
हा
माझ्या सर्व्हिसिंग सेंटरच्या समोरच बंद पडले.
हा चालू आहे गाडी, गाडी जाते.
नाही नाही, असू दे. सकाळी माझ्या पॅसेंजरला सगळ्यांना त्या गाडीत पाठवलात? पॅसेंजरला त्या गाडीत पाठवलात काय?
हा, ती गाडी दुसरी गाडी आली का?
त्या गाडीत पाठवलात ना?
हा, दुसरी गाडी येते आपली.
अजून येते.
हा, आपली दुसरी आहे.